मी यापूर्वी दादांच्या नेतृत्वात काम केलेलं आहे. एकदा एखाद्या कार्यकर्त्याला मदत करायची भूमिका जर दादांनी घेतली तर दादा त्याचं सोनं करतात. हे अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. बोले तैसा चाले, स्पष्ट वक्ता आणि अतिशय परखड बोलणार. काम होणार नाही तर होणार नाही, वाईट वाटलं वाईट वाटलं, होणार असेल तर त्याला मदत केल्याशिवाय राहत नाही. हे दादाचे हे गुण आहे, हे अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेले आहेत, म्हणून दादा सगळ्या महाराष्ट्राला आवडतात. मी मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि माझा सन्मान एवढा केला त्यांनी की दादा मेळाव्याला नांदेडला आले आणि माझ्याकडे जेवणाचा कार्यक्रम होता. त्यानंतर दादा इथून निघून गेले आणि मला नंतर पक्षांतर करावं लागलं. तेव्हा दादांना थोडंसं फील झालं, मला दादा बोलले आणि मलाही चूक झाल्यासारखं वाटली. आता ती चूक सुधारून घेण्याची संधी मला योगायोगाने मिळाली आणि मी आता दादाच्या जवळ गेलो. खरं तर दादाचे गुण सांगण्यासारखे खूप आहेत. बोले तैसा चाले, स्पष्ट वक्ता आणि अतिशय परखड बोलणार. काम होणार नाही तर होणार नाही, वाईट वाटलं वाईट वाटलं, होणार असेल तर त्याला मदत केल्याशिवाय राहत नाही. दादा एक आदर्श घेण्यासारखा आहे. सकाळी 6:30-7 वाजता दादा खुर्चीवर बसतात. दादांचा दरबार 7 वाजता सकाळी सुरू होतो. वेळेचं बंधन पाळणार. महाराष्ट्रामध्ये असा नेता नाही बघितला.